कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काल जयगड जेएसडब्ल्यू परिसरात झालेल्या वायू गळतीचा त्रास विद्यार्थ्यांना झाला. या विद्यार्थ्यांना रत्नागिरी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. माजी मंत्री व विद्यमान आमदार उदय सामंत यांनी आज रत्नागिरीतील शासकीय रुग्णालयाला भेट देऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली व परिस्थितीचा आढावा घेतलाय. वायू गळती प्रकरणी जिंदाल कंपनीवरती आज केस दाखल केली जाईल असे देखील उदय सामंत यांनी सांगितले आहे.
पाहिजे ना, काय कंपनी मेहरबानी करत नाही. कंपनीमुळं हे झालेलं आहे, हे निष्पन्न शंभर टक्के झालेलं असल्यामुळं जे बाधित आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन त्यांनी दिलं पाहिजे हे स्पष्ट त्यांना सांगितलेलं आहे. आणि ते अधिकार देखील ॲडिशनल कलेक्टर आणि आमचे प्रांताधिकारी यांनी तिथल्या सगळ्या प्रमुख लोकांची चर्चा करून ठरवावे या देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि ते नुसतं आता पाच हजार दहा हजार देऊन उपयोगाचं नाही, कारण मी डॉक्टरांकडनं जी माहिती घेतली की याच्यामध्ये काही लाँग टर्म पण परिणाम होऊ शकतात, त्याच्यामुळं त्यांच्या आयुष्याच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचे बेनिफिट्स त्यांना देणं गरजेचं आहे आणि ते कंपनीनं द्यावेत. आणि त्याच्यासाठीच कमिटीमध्ये मेडिकल कॉलेजचे डीन, सी एस आणि डी एच ओना घेतलेलं आहे. नाही, अशा प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठीच समिती गठीत केलेली आहे आणि यासाठीच आजच तहसीलदारांना सूचना केलेल्या आहेत की एफ आय आर दाखल करावा. एफ आय आर ते दाखल करतील, कमिटीचा अहवाल येईल आणि त्याच्यानंतर कारवाई होईल.